हा उन्हा जळगावना पैलवान. झुकेंगा नाही साला.
खरं सांग, मला विचारलं.
तुला विचारलं,
खरं सांग, मला विचारलं.
तुला विचारलं.
खरं सांग, मला विचारलं.
अगं बेटा, इथे ना ते मीटर बंद आहे, खाली जनरेटर सुरू आहे खाल्यातला. येडी फप ठोकते का? थोडं हात कर ना.
अगं ए थेरडे, वय गेली पण सोय नाही आली तुला अजून.
वय झाली मला आणि फप्पा करते तू.
हा, अगं येडे, ती माझी विचारायची स्टाईल आहे.
याची स्टाईल आहे तुझी, फप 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 फप. थोडा हात कर ना.
विचार, काय विचारती?
झाला शिंगार, माल घेतला?
शिंगा माल.
हा
अगं सर्व मुलींनी माल घेतला, मला माल शिल्लक नाही राहिला.
घेतला. तुला माल शिल्लक नाही?
तू सांग काय घेऊ आज?
अगं काहीतरी घे.
काय घेऊ?
घे ना यांचे शंगोडे घे ना, बारीक बारीक शंगोडे घे.
आकाडी लाव तुझ्या शेंगोड्याला.
घे ना, घे घे ना.
मावशी, मी आज विचारलं येते माठावर माठ, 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 असे तीन माठ.
हा खालचा माठ फुटला असेल मग.
अगं जास्त माठ नाहीये, तीनच माठ आहे.
तू तर म्हणते माठावर माठ, माठावर माठ, माठावर माठ.
मी तुला मगाशीच सांगितलं, ती माझी बोलायची स्टाईल आहे.
याची स्टाईल माठाची, माठावर माठ, माठावर माठ, माठावर माठ.
हा,
खाल्ला तर फुटला असेल.
ये झुकेंगा नहीं साला.
झुकेंगा नहीं हम भी वाकिंगा नहीं साला.
हा
हा हा काय वडा,
मावशी, वरच्या माठात वडा. वडा म्हणजे खायचा वडापाव.
पाववडा,
हा, आणि खालच्या माठात शिरा, रव्यापासून तयार झालेला शिरा.
काय शिरा, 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 शिरा. आणि मधला माठात
आणि मधल्या माठात नसतं चिवडा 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 चिवडा.
चिवडा, चिवडा, चिवडा.
ए!
मस्त चिवडा आहे तुझा वाला.
खायचा शेव चिवडा.
हा झाला.
हा, शिंगार, पाच पंजन, हातात बांगड्या, हॉटेल झाली, नाकात ग
काय केला पाहिजे? बांगड्या, लाली, शंभूर,
फुली.
फुली फुली.
बघ माझी साडी कोणी आणली?
साडी कोणी आणली काय? कोणी आणली?
त्यांनी आणली.
त्यांनी कोणी ग?
ते इथं कुठं बसलेले, त्यांना सांग हातवरती करायला, ते दिसत नाहीये मला.
इथं बसले कोण आहे भाग्यवान? हातवर करा बरं. हा का भाग्यवान आहे.
इकडं
मला माहिती आहे तू कोकणात देखील आहे ना कबुतरापासून. हा मागे मागे फिरे ना.
अगं अजून सांग ना, अजून बघ ना कोण आहे अजून.
कोण आहे अजून? एकच येतो काका माय.
एकच आहे, दोन.
दोन झाले.
अरे हात पण वरती करता येत नाही का? जेवण झालं का नाही?
त्यांना माहिती ना तू काय सांगणार आहे असं.
मावशी, अगं हे ज्यांनी ज्यांनी हातावरती केलेत ना, याच माझ्या भावाने आणली ही साडी.
ए हा अव माय देखो कसा वापसाई गया हो तो देखो.
त्याला बटा रसा उतरी घ्या ते.
या साडीचं नाव त्यांनी ठेवलं कटपुतली.
काय नाव आहे? काय ठेवलं? कटपुतली.
हो.
लय भारी नाव आहे. माझ्या पण साडीचं नाव आहे ना मग.
बाई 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 बाई.
ए! तू काय करते? साडी पाच मग टीव्ही पाहते तू.
अगं ए थेरडे, तू का साडी नेसून आली?
हा मग बोगडी यायला पाहिजे होती का? काय काय?
अगं येडी, रोज तू आमच्यासारखी नऊवारी साडी नेसते, आज हे काय नेसून आली?
अगं घाई घाई नाही आली मी घरामध्ये, म्हणतो गरम होतंय. तुझ्या साडीचं नाव काय आहे?
माझ्या साडीचं नाव कटपुतली.
कटपुतली.
हो.
माझ्या बी साडीचं नाव आहे अंधारामा मुतनी.
काय आहे? ऐ, बाजारला कशी जाते?
कशी कशी?
कशी? साधी आणि सरळ.
4 नंबर.
ए मावशी, मला विचारलं?
तुला विचारलं, तुला विचारलं, तुला विचारलं, तुला विचारलं.
खरं सांग मला विचारलं? खरं सांग मला विचारलं? खरं सांग मला विचारलं? मरशील हो, मरशील ना.
जगतराव एकटाच होतो मी, मरत जातो आणखी नालायक म्हणजे
नालायक. मावशी, मी विकायला घेते मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा आणि या गरीबाचं कोणी हलवा?
हा,
काय काय झालं?
हेच तर कळत नाही मावशी तुला. मोठे लोक असतात ते पैसेवाले असतात, लवकर हलवा घेऊन मोकळे होतात.
पैशावाले असतात होतात.
हे गरीब लोक तशी तोंड बघत बसतात, बघ यांचे तोंड. अरे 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 अरे,
अव माय देख व कसा सुन बस जायला तू त्या.
काय तोंड.
ए बेटा, या गरीबी त्या मागे पैसा आलाय, त्या पैसा आलाय ना बाई, लय कुंजू शकत्या.
हो हा हो हा, कसे ग?
त्या गरीबच चांगला आहे.
कसे?
गरीब काय करस?
काय?
दिवसभर कामले जास, जळगावले 500 रुपये जाणस, 300 खिसामा ठेवस, 200 घर मादेस, 100 90 मारस, 200 खिसा माराव देस.
हा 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 हा, काय का आलो मोकळा होतो असं बोल ना मग.
असं गली मग बारासो बाजारना. आणि तिकडनं हलव्यावाली आली, त्याला दिसली की हलून मोकळा होतो, हलवा खाऊन मोकळा होतो, हलवा खाऊन मोकळा होतो. हा हा,
ए मावशे, विकायला किती हलवा साडी आता तुझ्या मागड्या लावली होत का? मावशी बाजूला का झाली?
मला काही समजलं नाही ना.
विकायला घेते हलवा,
असं विकायला घेते हलवा,
नेसायला सवारी साडी,
नेसायला सवारी साडी, हातामध्ये तंगड्या बांगड्या, होटला लाली, डोळ्यात काजळ, कंपाळी टिकली.
हातामध्ये बांगड्या, ऐ बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, कंपाळी टिकली. मावशे, बाजारला कशी जाती?
आ कशी
ओ मा,
व म्हणा बा,
ऐ, तुला काय झालं ग?
तुझे कशाला ग?
तुझा बाप कशाला?
तुझे कशाला?
माझी आई बाजार करायला.
माझा बाप पिशवी धरायला.
बाजारला का जाते?
कशी जाते?
ओ मा,
व म्हणा बाप रे, तुझे कशाला?
तुझा बाप कशाला? माझी आई स्वयंपाक करायला.
माझा बाप लाकडं घालायला चुलीत, चुलीत का चुलीत नालायक म्हणे.
कशात? असं बोमलला मग नालायक. मावशे, बाजारला कशी जाते?
आ कशी?
वो माय, मी कशी करू कशी करू कशी करू कशी करू?
वतल्या रडबडीत कशी करू?
कशी कर, कशी कर,
नालायक.
कशी बी कर पण कर, तुला काय करणार कर.
हट. मी नाही करत, तूच करत बस. मावशी, सगळ्याला विचार, तू घेतलं काय, घेतलं काय, टोचलं काय, खोचलं काय, चांगलं करून चल बाजारला.
अगे मी म्हातारी बायको आहे, काहीतरी मला घेऊन शिल्लक राहिला का घ्यायला पाहिजे.
अगं काहीतरी घेऊन चल लवकर. हो.
घेते ना मग रताळू.
काय घेतलं? मावशे, या गावात जशी आली तशी माझा उपवास होता.
हा.
रताळू पाहत होती बाई, रताळू काय, रताळूची मुळी देखील माझ्या डोळ्यात सापडली नाही.
सापडली नाही?
एवढे मोठे रताळू तुला कुठे सापडले ग?
अगं बेटा, हा संपूर्ण बाजार तोच बसला आहे रताळूचा, तोच बसला आहे.
हा? अगं नालायक, सगळे माणसं बसले.
अगं माणसं नाही, हा वरचा पालो पाचोळा आहे.
हा.
दोघी हाताने सवारून दे, खाली हात घाल, हा रताळू घे.